चालली भाई दाढी चालली आता, दाढी गायब. चलो भाई.
हॅलो नमस्कार, जय श्रीराम मित्रांनो, मी तुमचा जय. स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. सर्वात आधी या मस्त अशी कडकवाली अद्रकची चाय प्यायला, कारण त्याच्यानंतर आपल्याला जायचे आहे माझी हेअरकट आणि बियर्ड करायला. आणि आज बियर्ड डायरेक्ट होणार आहे clean shave. तर clean shave चा लुक कसा वाटतोय ते बघण्यासाठी व्हिडिओ पुढे बघा. आणि ह्या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे की नेमका मला job कुठे लागला आहे, माझी कंपनी कुठली आहे, काय कसं असणार आहे, माझी जॉईनिंग वगैरे कधी आहे, हे सर्व तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ते सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो नक्की चॅनलला subscribe करा. अशा नवनवीन व्हिडिओसाठी नक्कीच मी तुम्हाला असे चांगले नवनवीन व्हिडिओ टाकत राहील.
दाढी गायब. चलो भाई.
काढून टाकून डायरेक्ट झिरो.
अरे साला ब्रे झाला का नाही ना रे.
काढून माणसाला मी थांबतो रे.
फ्रेंच व्यवस्थित ठेवतो फक्त, तिकडनं दिसत नाही एवढा. फ्रेंच चांगली ठेवा फक्त.
होय माझी जाते रक्त रे.
ए लावून घे ना काय तुरून तुरून रे.
जादू. बघा मित्रांनो, जय.
इधर से अमिताभ बच्चन, इधर से अभिषेक.
अभिषेक बच्चन.
भाई भाई होय
पुढची उडव भाऊ.
नाही रे साल्या. हाय हाय बच्चन बच्चन.
कसं वाटतंय?
शी you.
घाण दिसतोय ना?
माफ करे, बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
लय घाण दिसतोय रे भाई.
आमना फ्रेंच किती कमी करायचे.
कमी करायची म्हणजे डायरेक्ट ए 2 नंबर मार.
किरण तुरटे आहे का आपल्याकडे?
बोकडा दिसतोय मी तर.
त्याची सीझर लागली ना.
खून की प्यासी थी वो.
चालूच आहे राव आता तेवढं काय.
20K views नाही आले नाही तर मग पूर्ण clean केली असती मग. आता फक्त फ्रेंच.
काय लागलं? नवीन आहे ना ती.
खून की प्यासी अभी वो.
लागलं रक्त.
तर हा आहे आपल्या बियर्डचा फायनल लुक मित्रांनो. कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. मला माहिती आहे तुम्ही सर्व बघून <laughs> हसणारच आहात, पण काय करू आता, जिथे job ला चाललोय तिथे बियर्ड ठेवलेली चालत नाही, त्यामुळे बियर्ड काढावंच लागणार होती. आता तर फ्रेंच ठेवली आहे, जर कंपनीवाल्यांनी सांगितलं तर पूर्ण shave करावी लागणार. ते बघू तेव्हाच्या तेव्हा काय करणार आता. तर त्यानंतर मी डायरेक्ट आलो करन्सी एक्सचेंजला लक्ष्मी फॉरेस्टमध्ये, कारण की मला करायचा होता, मला इंडियाचा रुपया कन्वर्ट करायचा होता, तो पण अमेरिकन डॉलरमध्ये. मग हे इथे बसलेले काका आपल्याला खूप साऱ्या गोष्टी समजवत होत्या आणि मी बाकीच्या डॉक्युमेंटेशनच्या प्रोसिजर करून घेतल्या. त्याच्यानंतर आपल्याला भेटल्या एवढे सारे 37,138 रुपये देऊन आपल्याला फक्त मिळाला आहे हा 10-12 नोटा. आता करन्सी वगैरे सर्व एक्सचेंज करून झालं आहे मित्रांनो. तर आता मी आलो आहे दवाखान्यामध्ये, कारण मला आता हवी आहे कॅम्प्युटराईज प्रिस्क्रिप्शन, कारण की US चाललो आहे तर तिकडे गोळ्या औषधी खूप महाग मिळतात वगैरे, म्हणून आता मी प्रिस्क्रिप्शन घेऊन गोळ्या वगैरे घेऊन चाललो आहे. तर आता आलो आहे दवाखान्यामध्ये, घेऊन घेऊ आपल्या गोळ्या वगैरे, प्रिस्क्रिप्शन लिहून घेऊ डॉक्टरांकडून. तर मित्रांनो आता गोळ्या औषधी सर्व आणून झाले, शॉपिंग वगैरे पण सर्व झालेली आहे. ॲक्च्युली बरं वाटत नव्हतं म्हणून खूप फ्लोमध्ये शॉपिंग वगैरे सर्व झालं, त्यामुळे व्हिडिओ काढायला काही वेळ वगैरे नाही भेटला. तर दाखवेल तुम्हाला जेव्हा बॅग पॅक करेल तेव्हा मी तुम्हाला दाखवेल काय काय शॉपिंग केली आहे. खूप सारे इक्विपमेंट्स पण घेतलेले आहे मी, तर ते पण दाखवेल तुम्हाला. आणि तर आजच्या व्हिडिओमध्ये मी जसं मी तुम्हाला सांगणार होतो की माझा job कुठे लागला आहे, कुठून जॉईनिंग आहे, कुठल्या कंपनीत job लागला आहे, तर मी ते सर्व सांगतो तुम्हाला आता.
तर मित्रांनो, खूप मोठी Oportunity भेटली ॲक्च्युली मला की म्हणजे USमध्ये जाऊन USचा विजा भेटणं, USला job मिळणं, ते पण ॲज अ hairstylist च्या पोझिशनवर, म्हणजे खूप मोठं आहे, खूप मोठी गोष्ट आहे इंडियामध्ये राहून एवढं सर्व करणं. आणि मी ज्या बॅकग्राऊंडमधून येतो त्या बॅकग्राऊंडमधून एवढी मोठी गोष्ट करणं ते खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी तरी. तर असो, ते सर्व तुम्हाला सांगेलच नंतर. तर मी चाललो USला आणि माझी जॉईनिंग आहे USAमध्ये पोर्ट कॅनावेरलमधून. माझ्या शिपचं नाव आहे डिझनी फॅन्टसी. डिझनी क्रूज लाईनमध्ये job लागला आहे मला. माझ्या शिपचं नाव आहे फॅन्टसी, डिझनी फॅन्टसी. आणि तर ॲक्च्युअल जी माझी जॉईनिंग डेट आहे ती 1 फेब्रुवारीला आहे. म्हणजे मला 1 फेब्रुवारीला माझ्या शिपवर रिपोर्ट करायचं आहे. म्हणजे माझा क्रूज लाईन जी आहे माझी, जी माझी क्रूज शिप आहे, तिथे मला रिपोर्ट करायचं आहे 1 ऑफ जानेवारीला. तर असं आहे. 29ला मी निघेल पुण्यावरून. माझी 30 जानेवारीला रात्री सकाळी म्हणजे 2:30 वाजता फ्लाईट आहे, तर तेव्हा निघेल. तर आणि मित्रांनो, माझी आयुष्यातली पहिली फ्लाईट आणि ती पण इंटरनॅशनल फ्लाईट. खूप जास्त नर्वस होतो आहे, खूप नर्वसनेस आहे, घाम आला आहे, बट बघू, करू कसं तरी मॅनेज. तर पुढच्या व्लॉगमध्ये पण तुम्हाला दाखवेल की माझा फर्स्ट फ्लाईटचा एक्सपिरियन्स कसा आहे, काय वगैरे. बाकी सर्व हे व्हिडिओ येत राहतील. तर ही सर्व इन्फॉर्मेशन होती. ओके, तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि प्लीज चॅनलला subscribe करा. ते खूप महत्त्वाचं आहे. आपले ह्या वर्षाचे गोल आहेत की 5000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले पाहिजे. तर प्लीज मित्रांनो, तेवढा सपोर्ट तुमच्याकडून हवा आहे, तर प्लीज चॅनलला subscribe करा. Thank you so much.